AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मोदी सरकारने औषधावरील वस्तू सेवा कर जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे नागरिक आणि रुग्णांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून हा निर्णय लागू झाल्याने आता औषधे स्वस्त मिळणार आहेत. या निर्णयामुळे अनेक जीवनावश्यक औषधे आणि वैद्यकीय उपकरणावरील जीएसटी कमी झाला आहे. विशेषतः दुर्मिळ आजारावरील तेहतीस प्रकारची औषधे पूर्णपणे करमुक्त करण्यात आली आहेत. तसेच काही औषधांवरील जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यापर्यंत कमी करण्यात आला आहे. यामुळे रुग्णांना उपचारासाठी कमी खर्च येणार असून मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. AVP news नेटवर्कसाठी नारायणगाव प्रतिनिधी मंगेश पाटे.
केंद्र सरकारच्या नवीन जी एस टीच्या प्रणालीनुसार औषधांवर औषधांवरील जी एस टी हा बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य गिरायकांना किंवा जे काही पेशंट आहेत त्यांना हा फार मोठा फायदा झालेला आहे. आज बावीस तारखेपासून ही प्रणाली चालू झालेली आहे. जरी औषधांच्या पॅकिंगवरील स्ट्रीप असो, बॉक्स असो, बॉटल असो, याच्यावरील जरी जुनी कमी एम आर पी असेल तरी आज औषधांची जी एस टी कमी झाल्यामुळे ही कमी प्रमाणात कमी किमतीमध्ये औषधं आम्ही विकत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण कमी किंमत झाली असल्यामुळे आपण किंमत पाहून त्याच्यावरील किंमत कमी आहे मला लावली की नाही याचा आपण विचार करावा, पाहावा आणि आपण कुठ सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मी सर्व केंद्र सरकारचे आभार मानतो की ही प्रणाली पाच टक्क्यावर आणल्यामुळे औषधं स्वस्त झालेली आहेत, रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. धन्यवाद.
दिनांक बा बा बावीस म्हणजे आजपासून सर्व औषधे जी बारा टक्के वर्गातील आहेत किंवा अठरा टक्के वर्गातील आहेत ही दिनांक बावीस म्हणजे आजपासून ही स्वस्त झाली असं म्हणण्यापेक्षा काही प्रमाणात त्यांचे दर कमी झालेले आहेत, एम आर पी कमी झालेली आहे. तरी सर्व ग्राहकांना मी अशी न नम्र विनंती करतो की ज्या वेळेला आपण दुकानात जाल कुठल्याही, तर आपण ग दुकानदाराला विनंती करून किंवा दुकानदाराने सुद्धा ग्राहकांना त्या ज्या प्रमाणात त्या औषधे कमी झालेल्या आहेत त्या प्रमाणात त्या औषधे कमी करून ग्राहकांना वितरित करावीत, द्यावीत, अशी मी कळकळीची एक नारायणगावचा सुजाण नागरिक तसेच chemist association of Pune district ह्या नात्याने तसेच जुन्नर आंबेगाव खेड केमिस्ट असोसिएशनचा एक सदस्य या नात्याने सर्व केमिस्टलाही आव्हान करतो आणि सर्व जे जे ह्या वर्गात येतात त्या सर्व व्यापाऱ्यांनाही आवाहन करतो की आपण ग्राहकांना कमी झालेल्या दरांमध्ये औषधे वितरित करावीत. धन्यवाद.
आज सकाळीच आईची औषधं न्यायला आलो, तर जे पूर्वी मला दहा बा बा बारा टक्क्यांनी मिळत होते, आज त्यांच्याकडे आलो तर आज पाच टक्क्यांनी आम्हाला आज औषधं दिली. आणि आज जी एस टीचा जी एस टी रेट कमी केल्यामुळे ना सर सरकारनी एक गोरगरिबांना आहे ना एक फुल फुलाची पाकळी म्हणून आहे ना आज औषधाचे रेट कमी केल्याबद्दल आहे ना आज गोरगरिबांना फायदा होईल. आणि आज वराडी मेडिकलवाल्यांनी मला आज आहे ना लगेच आहे ना आ- आज बावीस तारीख असल्यामुळे ना लगेच त्यांनी मला आज का पाच टक्क्याच्या रेटनी दिली, त्यामुळं वराडी मेडिकलवाल्याचं पण धन्यवाद.
नमस्कार. आज या औषधांच्या किमती या जी एस टी कमी केल्यामुळं कमी झालेल्या आहेत. त्यामुळं आमच्या सर्वसामान्य ग्राहकांना त्याचा खूपच फायदा होईल. गोरगरीब जनता यांनासुद्धा या लो योजनेचा उपयोग होईल. G S T.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.